नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. चातुर्मास खूप जवळ आलेला आहे. आषाढी एकादशीपासून आपण चातुर्मासाला सुरुवात करतो. प्रत्येक स्त्रियांनी काही नाही तर काही नियम पाळतेत, काहीतरी व्रत वैकल्य करतेत. आज मी तुम्हाला तीस नियम सांगणार आहे, त्यापैकी एक नियम पाळला तरी चालतो. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चातुर्मासामध्ये यापैकी एक नियम पाळा. पहिला नियम बघा, चार महिने रोज तुळशीपुढे हळदीने स्वस्तिक काढावं. दुसरा नियम, चार महिने रोज पिंडीवर दुधाने अभिषेक करावा. तिसरा नियम, चार महिने रोज विष्णूंना किंवा कृष्णाला तुळस व्हावी. चौथा नियम, चातुर्मासात प्रत्येक महिन्याचा एका मंगळवारी किंवा शुक्रवारी एका सवाशन स्त्रीची ओटी भरावी. पाचवा नियम, चार महिने ब्रह्ममुहूर्तावर उठावे आणि सूर्याला अर्घ्य द्यावे. सहावा नियम, चार महिने शक्य असल्यास तुळशीपुढे तुपाचा दिवा लावावा. सातवा नियम, चार महिने मुख्य दरवाजात चिटकवलेली लक्ष्मीची पावले असली तरी रोज रांगोळीने पावले काढून हळदी कुंकू व्हावं. आठवा नियम, दिवे लागण्याच्या वेळी कोणी आल्यावर त्याला दूध, साखर, चहा द्यावा. नववा नियम, चार महिने प्रत्येक बुधवारी एक गरीब विद्यार्थ्यांना वही पेन द्या. दहावा नियम, चार महिने जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात रोज किंवा आठवड्यातून एकदा तुपाचा दिवा लावून प्रसाद द्यावा. अकरावा नियम, एखाद्या गरीब गरजूला वस्तू दान करावी. बारावा नियम, चार महिने कांदा लसूण खाऊ नये. तेरावा नियम, चार महिने गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. चौदावा नियम, चार महिने पुरुष सूक्त रोज एक वेळा म्हणावे. पंधरावा नियम, चार महिने एक वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एक माळ जप करावा. सोळावा नियम, चार महिने रोज एक वेळा विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. सतरावा नियम, चार महिने रोज एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पाठ करावे. अठरावा नियम, चार महिने जमिनीवर झोपावे. एकोणीसावा नियम, चार महिने रोज भगवद्गीतेचा एक अध्याय वाचावा. विसावा नियम, चार महिने रोज जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात जाऊन प्रदक्षिणा घालाव्या. एकविसावा नियम, चार महिने रोज गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवावा. बावीसावा नियम, चार महिने मांसाहार खाऊ नये.
आणि करू पण नये. तेविसावा नियम, चार महिने रोज देवघरात तुपाचा दिवा लावावा. चोवीसावा नियम, चार महिने रोज शिवपिंडीवर पांढरे फूल व बेलपत्र व्हावे. पंचवीसावा नियम, चार महिने आपल्या आवडीच्या एखाद्या वस्तूचा किंवा पदार्थाचा त्याग करावा. उदाहरणार्थ चहा, कॉफी किंवा इतर पदार्थ. सव्वीसावा नियम, चार महिने रोज गाईला घास द्यावा. सत्तावीस सत्तावीसावा नियम, चार महिने रोज विद्यार्थ्यांना गणपती अद अथर्व शीर्षांचे पठण करून घ्यावे. अठ्ठावीसावा नियम, चार महिने प्रत्येक गुरुवारी स्वामी चरित्र सारामृत पठण करावे. एकोणतीसावा नियम, चार महिने प्रत्येक शुक्रवारी एक वेळा श्री सूक्त पठण करावे. तिसावा नियम, चार महिने रोज कुलदेवतेची आरती करावी. यापैकी चातुर्मासामध्ये आपल्याला कोणताही एक नियम केला तरी चालतो, अनेक केले तरी चालतात, काहीच बंधन नाही. आणि चातुर्मासातील साधना ही जीवनाचा पूर्ण विकासासाठी आहे. फक्त चार महिनेच नाही तर वर्षभरसुद्धा आपल्याला चांगलं वागायचं आहे, चांगलं कर्म करायचं आहे. या विश्वाला चालवणारा जो ईश्वर आहे त्याला प्रत्यक्ष स्वरूपात अनुभव घ्यायचा असेल तर या साध्या सोप्या नियमांचे पालन करून मनातील इच्छा पूर्ण व्हावी आणि आपल्या मनाला, शरीराला शिस्त लागावी म्हणून प्रार्थना करावी. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनापासून आभार.